नमस्कार, किचनमधे नक्कीच उपयोगी पडतील अशा महत्त्वाच्या पंधरा kitchen tips आज आपण पाहूया. एक. मटण लवकर शिजण्यासाठी त्यात कच्च्या पपईचा थोडासा तुकडा टाकावा, मटण लवकर व मऊ शिजते. दोन. टोमॅटो सूप अधिक स्वादिष्ट होण्यासाठी त्यात थोडी पुदिन्याची पेस्ट घाला. तीन. आले, लिंबू, हिरव्या मिरच्या घट्ट झाकणाच्या काचेच्या बरणीत ठेवल्यास जास्त दिवस टिकतात. चार. टोमॅटो कापताना विळीला किंवा सुरीला तेल लावल्यास टोमॅटो भरभर कापले जातात. पाच. कांदा कापताना सुरी आधी गॅसवर थोडी गरम करून घेतल्यास कांदे कापताना डोळ्यात पाणी येत नाही. सहा. डोसा किंवा इडलीचे पीठ शिल्लक राहिल्यास ते आंबट होऊ नये म्हणून त्यात दोन हिरव्या मिरच्या टाकून ठेवाव्या. सात. स्वयंपाकघरात उजेड येणे जरुरीचे असते, यासाठी भिंतींना फिकट म्हणजेच लाईट कलर द्यावा. आठ. कोणतेही सार किंवा सूप केल्यास त्यात तीन चार थेंब लिंबाचा रस टाकावा, स्वाद वाढतो. नऊ. स्वयंपाकात लोखंडाच्या कढईचा, तव्यांचा व पळीचा वापर करावा. दहा. नारळाची राहिलेली अर्धी वाटी फ्रीजमध्ये ठेवण्याआधी मिठाच्या पाण्याने धुवून ठेवली तर ती जास्त दिवस टिकते. अकरा. आल्याच्या साली फेकून न देता उन्हात सुकवून चहा पावडरमध्ये मिसळा, चहा स्वादिष्ट होतो. बारा. दही खूप आंबट झाल्यास त्यावर थोडे पाणी घाला. काही वेळाने वरवरचे पाणी फेकून द्या, आंबटपणा कमी होईल. तेरा. शिजलेल्या भाजीत मिठाचं प्रमाण जास्त झाल्यास त्यात ब्रेडचे तुकडे किंवा उकडलेल्या बटाट्याचे तुकडे टाकावेत. हे तुकडे मीठ शोषून घेतात, त्यामुळे भाजीचा खारटपणा कमी होईल. चौदा. कोथिंबीर किंवा कढीपत्ता याची टोकं पाण्यात बुडवून ठेवली तर बराच काळ टिकतात. पंधरा. घरी पनीर तयार केलं असेल तर ते कापायच्या आधी पंधरा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे कापणं सोपं जातं आणि वाटेल तो आकार आपण त्याला देऊ शकतो. वरील नेहमीच्या वापरातील उपयुक्त kitchen tips तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर त्या टिप्सचा सुयोग्य वापर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी Paksiddhi and E T C चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.